लाईव्हमध्ये स्वागत आहे. विनाताई म्हणतात दादा नमस्कार. नमस्कार ताई. विनाताई, जेवण झालं का विनाताई आपलं? लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि विनाताई म्हणतात झालं जेवण. विनाताई खूप खूप धन्यवाद लाईव्हमध्ये आपण आला त्याबद्दल. आणि विनाताई म्हणतात नाही दादा जेवण येते. जेवण करा विनाताई. आणि विनाताई म्हणतात तुमचं जेवण झालं दादा? हो ताई, माझं जेवण झालं. आणि लाईव्ह कसं एक तास चालू चालू ठेवणार आहे. नेटवर्क प्रॉब्लेम होता त्यामुळे लाईव्ह लाईव्ह बंद केली. आणि विनाताई म्हणतात येतील आता सगळे. तर विनाताई मगाशी अर्धा तास लाईव्ह घेतली, त्यानंतर लाईव्ह मी बंद केली, परत चालू केली. नेटवर्क प्रॉब्लेम होता खूप, त्यामुळे परत आणखीन एकदा लाईव्ह चालू केली. आणि विनाताई म्हणतात आज काय बनवलात? तर विनाताई आज पोळी बनवली होती. पोळी, बेसन आणि मुगडाळीचं वरण असं साधं जेवण बनवलं होतं आज. विनाताई खूप खूप धन्यवाद ताई, लाईव्हमध्ये आपण आला त्याबद्दल.
आणि विनाताई म्हणतात सेम माझ्याकडे नेटवर्क नाही आज. विनाताई सपोर्टिंग कमेंट करत आहेत, खूप धन्यवाद विनाताई. आणि विनाताई, आता दोन हजार पंचवीसमध्ये चॅनल मोनिटायझेशन करायचा विचार आहे, प्रयत्न तर चालूच आहेत. पण कसं लाईव्ह फक्त मी लाईव्ह घेतो, त्याच्यामुळं चॅनल काय मॉनिटायझेशन होणं शक्य नाही वाटत. तरी पण आता व्हिडिओ हळूहळू लाँग व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करणार आहे मी. एक दोन मिनटाचे का होईना व्हिडिओ चालू करणार आता मी. आणि विनाताई म्हणतात होणार दादा, हो ताई. आणि watch time watch time half जरी वॉच टाईम झाला ना तरी पण चालतं, कारण कसं मॉनिटायझेशन होणं चॅनलला खूप महत्त्वाचं आहे. आणि विनाताई म्हणतात हो चालेल दादा. आणि विना आणि विनाताई कसं आहे, चॅनलचे मी रोज व्हिडिओ टाकत असतो. चॅनलला म्हणजे व्हिडिओला व्ह्यू अगर व्हिडिओला व्ह्यू येऊ अगर न येऊ, पण कसं आहे मी जे व्हिडिओचा टायमिंग आहे ना तो मी फिक्स लावूनच ठेवतो वाय टी स्टुडिओमध्ये. त्याच्यामुळे कसं एक ठराविक प्रेक्षक तयार होतो ना. रोज जर आपण व्हिडिओ जर अपलोड केले, मी कंटिन्यू व्हिडिओ टाकत असतो यूट्यूबला, शॉर्ट व्हिडिओ. आणि कसं होतं, अगोदर मी स्वतःचे व्हिडिओ स्वतः पाहत होतो, त्याच्यामुळे व्ह्यूज खूप कमी होते, खूप कमी होते. आता मी स्वतःचे व्हिडिओ स्वतः पाहत नाहीत, तर आता व्हिडिओ एक दोन तीन दिवस झाले त्याला व्ह्यूज पण वाढायला लागले आणि सबस्क्रायबर पण वाढायला लागलेत. त्यामुळे आता मी व्हिडिओ अपलोड केलं ना की स्वतःचे व्हिडिओ स्वतः पाहणार नाही. खूप छान फरक पडला, कारण आपले स्वतःचे व्हिडिओ आपण पाहिले ना की व्हिडिओ डाऊन होत होतात, हे मला हे माझ्या लक्षात आलं आणि मी लगेच व्हिडिओ पाहणं, स्वतःचे व्हिडिओ स्वतः पाहणं बंद केलं. आणि चॅनलचे जे व्ह्यू आहेत त्याच्यामध्ये सुद्धा खूप फरक आला.
आणि सबस्क्राईब सबस्क्रायबरसुद्धा खूप खूपच वाढले, शंभर सबस्क्रायबर झालेत, तेरा हजार शंभर. म्हणजे मला जे अनुभव आले ते मी आपल्या सगळ्यांसमोर शेअर करतो आहे. कारण स्वतःचे व्हिडिओ स्वतः पाहिले ना, मीच स्वतः पाहत होतो. ज्याच व्हिडिओला कमेंट येत होते ना त्याच ते व्हिडिओ ओपन करून पाहत होतो, त्यामुळे कसं ते व्हिडिओ डाऊन होत होते. पण आता ते व्हिडिओ पाहणं, स्वतःचे व्हिडिओ स्वतः पाहणं मी बंद करून टाकलं. एकदा व्हिडिओ टाकला की तो व्हिडिओ पाहत ना मी आता स्वतःचे. खूप खूप धन्यवाद वनिताताई. आणि वनिताताई सपोर्टिंग कमेंट करतात, खूप धन्यवाद वनिताताई. आणि व वनिताताई आपण ऑन असेल तर एक महत्त्वाची सूचना सांगतो की आपलं जे यूट्यूब असतं ना ते प्ले स्टोअरमध्ये जाऊन चेक करायचं असतं की यूट्यूब अपडेटला आलं का नाही, कारण दरवेळेस यूट्यूब हे अपडेट करावं लागतं. वाय टी स्टुडिओसुद्धा अपडेट करावं लागतं आणि आपलं जे आपण क्रोम ब्राउझर असतं ना ते सुद्धा अपडेट करावं लागतं. त्याच्यामध्ये काय काय नवीन बदल होतात ना ते ते सर्व बदल अपडेटमध्ये अपडेट होतात सर्व बदल. तर हे पण चॅनल चालव चालवण्यासोबत प्रत Y T studio, YouTube, Chrome हे सर्व काही प्ले स्टोअरमध्ये जाऊन अपडेट अपडेटला आले का ते पाहायचं. अपडेट अपडेट जर तिथं लिहिलेलं असेल तर अपडेट करून टाकायचं, कारण नवीन नवीन बदल यूट्यूबमध्ये सध्या होत आहेत आणि क्रोम ब्राउझरमध्ये सुद्धा नवीन नवीन बदल आलेले आहेत. खूप खूप धन्यवाद विनाताई. लाईव्हला लाईव्हला ऑन असेल तर कमेंट करा. विना ते लाईव्हला पण ऑन असेल तर कमेंट करा.
निकिता ते लाईव्हमध्ये स्वागत आहे. निकिता ताई म्हणतात रामकृष्ण हरी सर्वांना. रामकृष्ण हरी निकिता ताई, लाईव्हमध्ये स्वागत आहे आपलं. खूप खूप धन्यवाद निकिता ताई, आपण लाईव्हमध्ये आलात. जेवण झालं का निकिता ताई आपलं? सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. जे लाईव्ह पाहतात ते कमेंट करा.